त्यांच्या कविता लिहिल्या जा वाचल्या जात होत्या, शिकवल्या जात होत्या, परंतु लिखित कवितेशिवाय त्यांचं कोणतंही स्मारक नव्हतं. मी ज्यावेळी लंडनला गेलो त्यावेळी पाहिलं, शेक्सपियर मोठा नाटककार, आमचे गंगाराम गवाणकर शेजारी बसले आहेत, ते पण मालवणीचे आमचे मोठे मराठी नाटककार नाटककार आहेत. मी म्हटलं केशवसुतांचं असं का होऊ नये. इथून आल्यानंतर मी ज्यावेळी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झालो रत्नागिरीच्या एकोणीसशे चौस चौसष्टाव्या एकोणीसशे नव्वद साली, त्यावेळी मनोमन निर्णय घेतला की या स्मारकाच्या बाबतीत इथे सरकारवर अवलंबून राहायचं नाही, कोकण मराठी साहित्य परिषद निर्माण करायची, तिच्यामार्फत कोकणामध्ये विविध साहित्यविषयक उपक्रम राबवायची. त्यातला पहिला म्हणजे कविवर्य केशवसुत स्मारक. एक वर्षाच्या आत मी इथे कुदळ मारली, सुरू केली, केशवसुतांचं नाव घेतलं, या गावच्या गणपतीला नमस्कार केला, ग्रामस्थांबरोबर घेतलं, नवीन निर्माण झालेले कोमसाप माझे सगळे ट्रस्टी वगैरे बरोबर होते आणि अक्षरशः आश्चर्य वाटेल महाराष्ट्राला, तीन वर्षामध्ये या स्मारकाचं काम आम्ही त्या काळात पूर्ण केलं आणि उद्घाटनासाठी केशव केशवसुतांचे पुढचे वारस असे कविवर्य ज्ञानपीठ विजेते कुसुमाग्रज त्यांना इथे आणलं. कुसुमाला आले आणि बघून प्रसन्न झाले. ते म्हटले, मधुमंगेश, हे केवळ स्मारक नाही, हे मालगुंड गाव म्हणजे महाराष्ट्राचं काव्यतीर्थ आहे, महाराष्ट्राच्या कवितेची राजधानी आहे. हे शब्द आम्ही लिहून ठेवले आहेत, हे शब्द आम्हाला ब्रीदवाक्याप्रमाणे आहेत या स्मारकाच्या बाबतीत. आणि क्रमाक्रमाने हे स्मारक उभं केलं. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्मारक तर आहेच, ज्या ठिकाणी केशवसुतांचा जन्म झाला त्यावेळेची त्यांची जन्मखोली इथे आहे, त्यांचं बाळपण इथे गेलं, ते इथे हे घर जुनं त्यांचं. आम्ही त्या घराला कुठलंही नवीनीकरण केलेलं नाही, रंगरंगोटी सोडली जर तर आम्ही इलेक्ट्रिफिकेशन किंवा कुठलं केलं नाही. जसं मी शेक्सपियर स्मारक पाहिलं त्यामध्ये त्यावेळच्या काळात चारशे वर्षापूर्वी गवताची छपरं असायची, थॅचिंग, म्हटलं ही जुनी नवी तसेच ठेवायचे. आता जे जीर्णोद्धारात वाळवी लागून लाकडं गेली ती बदलली आम्ही, परंतु घराचा ढाचा, घर सगळं आहे तसं आहे. हे असं महाराष्ट्रामध्ये अन्य ठिकाणी कुठेही नाही. फार मोठे कवी महाराष्ट्राने दिले, बालकवी दिले, गोविंदाकडे दिले. आताच्या काळापर्यंत मोठे मोठे कवी महाराष्ट्रामध्ये झाले आणि या कोकणाने दिले, परंतु कुठं स्मारक नाही. नंतर मग नाशिकला ज्ञानपीठ विजेते कुसुमाग्रज त्यांचं स्मारक झालं, त्याला मी अध्यक्ष होतो. दहा वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं. तिथे सुद्धा जिथे हे आहे, कारण केशव स्मारक आपल्या स्मारक नाही कुसुमाग्रज त्यांचा जन्म तिकडे नाही झाला, जन्म निफाडला झाला, परंतु त्यांची कविता, त्यांचा वास्तव्य गोदावरीच्या काठी होतं, म्हणून त्या ठिकाणी त्यांचं स्मारक केलं. मीच अध्यक्ष होतो. या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व कवींची, समज आमची राजधानी म्हणतो तर महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या कोकणातल्या कवींची छायाचित्र आहेत, त्यांचं चरित्र आहे, त्यांच्या जन्मतारखा, देहांताच्या तारखा आहेत. या ठिकाणी महाराष्ट्राची काव्य संपदा आम्ही त्याचं पुस्तक केलं. महाराष्ट्रातल्या एकोणीसशे एकोणपन्नास साल म्हणजे नामदेव ढसाळ इथपर्यंतच्या कवींचं सर्व, म्हणजे केशवसुतापासून नामदेव ढसाळापर्यंतच्या कविता त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. आता त्यानंतरचे कवी जे आहेत खूप आहेत, त्यांची लावायची आहेत, एक दुसऱ्या ठिकाणी व्यवस्था करू. पलीकडे ग्रंथालय आहे, केशव ग्रंथालय, अ वर्गाचं तीस हजार पुस्तकं असलेलं असं ग्रंथालय कुठल्याही ग्रामीण भागामध्ये नाही. त्याला आंबेडकर पुरस्कार मला महाराष्ट्र शासनाचा या ग्रंथालयाला. हे तालुका आहे नंबर एक ग्रंथालय महाराष्ट्रात मानलं जातं. पलीकडे केशवसुतांचं कवी मला कुसुमाग्रज म्हणाले की मधू मंगेश केशवसुतांच्या सामाजिक कविता त्याचा शिलालेख करा, ते पलीकडे केलेलं आहे. तुतारीत ते शिल्प आहे, त्याच्या भागात केशवसुतांच्या सामाजिक कविता ते आम्ही शिल्पबद्ध केलेले आहेत सोनेरी अक्षरामध्ये, लोक पाहायला येतात. त्या सगळ्या कवितांचं मराठी कविता पुस्तक पण केलेलं आहे. केशवसुतांच्या हस्ताक्षरातलं कविता, केशवसुतांची कविता म्हणून ते पण पुस्तक आम्ही केलेलं आहे. आता सध्या उपलब्ध नाही, ते आता विक्रीला होईल लवकरच. त्यानंतर सर्वात नवीन टप्पा म्हणजे केशव पुस्तकांचं गाव. महाराष्ट्र शासनाची योजना आहे की गावोगावी साहित्य जावं, पुस्तकं जावीत. तरी महाबळेश्वरला भिराळ म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी पहिलं पुस्तकालय स्थापलं. आणि त्यानंतर उदय सामंत आमचे इथलेच मिनिस्टर आहेत, त्यांना साहित्य प्रेम आहे, व्यक्तिशः ते माझे मित्र आहेत आणि इथली सगळी जी मंडळी त्यांच्याही ते मित्र आहेत. त्यांना मी विनंती केली की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये केशवसुतांच्या ठिकाणी गाव, जन्मठिकाणी जर पुस्तकांचं गाव झालं तर महाराष्ट्र सरकारने त्यांना साहित्यिक श्रद्धांजली वाहिली असं होईल. आणि त्यांनी एका क्षणात मान्य केलं आणि आज त्याचा उद्घाटन आणि लोकार्पण होत आहे. मित्र हो, कोकण मराठी साहित्य परिषद ही केवळ कागदावरची नाही, ही केवळ कार्यालय नाही. ह्या परिषदेचे डहाणूपासून मध्यंतरीचा पालघर, मुंबई, नवी मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, को रत्नागिरी या सातही जिल्ह्यामध्ये आमचे कार्यकर्ते, आमचे एल बी पाटील आहेत, असे अनेक असंख्य कार्यकर्ते आहेत, असंख्य आमचे सैनिक सभासद आहेत. त्या त्या ठिकाणी वाङ्मयीन कार्यक्रम करतो आम्ही. आणि कोकणामध्ये एक नवे चैतन्य साहित्याच्या मार्गातून कोकण एक केलं आम्ही. सावंतवाडीपासून डहाणूपर्यंत कुठेही गेला माणूस, अरे मी कोमसापाचा कोण, त्या ठिकाणचं कोमसापाचे आमच्या अधिकाऱ्यांना भेटतात आणि आदर सत्कार करतात आणि त्यांना आपलं मानतात. हे कोकण ऐक्य केलं, महाराष्ट्राला एक मोठी देणगी दिली आणि एक साहित्यिक पूजा, एक साहित्यिक म्हणून वयाच्या पंच्याण्णव वर्षी मी इथे आलेलो आहे. श्री गणेशाचं दर्शन घेतलं, त्याचे आशीर्वाद आमच्या पाठीवर आहे. गणेश म्हणजे विद्याची, कला, विज्ञान आणि ज्ञान यांची देवता, तिचे आशीर्वाद घेतले. या गावाच्या ग्रामदेवता, तिचे आशीर्वाद घेतले. तिथल्या ग्रामस्थांचे आशीर्वाद घेतले. पहिल्या दिवसापासून इथली ग्रामपंचायत माझ्याबरोबर आहे आणि आज संबंध महाराष्ट्र, बृहन महाराष्ट्र माझ्याबरोबर आहे. मला कृतज्ञ वाटतं.